नमस्कार, माझे नाव समीर नारायण भोसले, राहणार आंबवडे, संमत कोरेगाव, जिल्हा सातारा. हा माझा शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊसाचा माझा प्लॉट आहे. तर त्याच्या ऊस लागवडीनंतर रोपाची लागवड केली होती ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये. त्याच्यानंतर आमचे सहकारी मित्र राज निकम यांनी आम्हाला पवन ॲग्रोच्या गन्ना फास्टरबद्दल थोडीशी माहिती दिली. ती माहिती दिल्यानंतर आम्ही ते गन्ना फास्टर आणि micronutrient ची फवारणी घेतली. पहिल्या तीस दिवसानंतर तीस दिवसामध्ये फवारणी घेतली. त्या फवारणीनंतर आम्हाला त्याचा असा रिझल्ट दिसू लागला की पानांची रुंदी, किंवांची संख्या आणि थोडी थोडी उसाला अशी जास्त काळोखी यायला लागली. त्याच्या काही दिवसानंतरच आम्ही लगेच तीस दिवसांच्या तीस दिवसांच्या अजून नंतर रिपीटेड फवारणी आम्ही घेतली पुन्हा एकदा. त्याच्यानंतर आम्हाला मध्ये दिसून आले की त्याच्या ऊसाची जी साईज म्हणजे कांड्यांची साईज किंवा लांबी आणि ऊसाला काळोखीचं प्रमाण खूप चांगलं आलं. त्याच्यामुळे आम्हाला जे पवन ॲग्रोचे गन्ना फास्टर आहे त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत आणि कमीत कमी खर्चामध्ये, म्हणजे समजा आता आपल्याला फवारणी करायची झाली ऊसावरती तर एकरी आपल्याला एक सुमारे दोन ते तीन हजार रुपये खर्च येतो. पण या पवन ॲग्रोच्या गन्ना फास्टरच्या या प्रोडक्टमुळे खूप कमीत कमी खर्चात आमची फवारणी झाली आणि त्या फवारणीचा रिझल्ट एकदम अतिशय उत्कृष्टपणे आपल्याला आम्हाला मिळाला. धन्यवाद.